प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेचा येणारा भाग आता फारच इंटरेस्टिंग होणार आहे, कारण सावलीचं रौद्ररूप आता आपल्याला बघायला भेटणार आहे. महेंद्र यांच्या घरी आलेल्या भैरवीला सावलीने सर्वांसमोर थेट दिलेला शब्द मोडण्याची धमकी दिलेली असते, त्यामुळे घरातील सगळ्यांनाच आता धक्का बसणार आहे. आता लेटेस्ट प्रोमो लॉन्च झालेला आहे, त्यात आपल्याला असं बघायला भेटतं की आता भैरवीची घरामध्ये एंट्री झालेली आहे, तर सावलीच्या आईवडिलांची म्हणजेच कानू आणि एकनाथ देखील महेंद्र यांच्या घरी आलेले आहेत. आणि मग सगळेजण जेवायला बसलेले असताना भैरवी सावलीच्या आईवडिलांचा असा घोर अपमान करते की सगळ्यांनाच आता मोठा धक्का बसणार आहे. तर मित्रांनो, नेमकं घडलं का, हे भैरवीने असं का केलं, भैरवी नेमकं काय म्हणाली, सावलीने असं रौद्र रूप का धारण केलं, हे सगळं सगळं आपण आजच्या भागामध्ये जाणून घेणार आहोत. आजचा भाग फारच इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. घरात गणपतीचे आगमन झालेलं आहे. संपूर्ण घर आनंदाने आणि उत्साहाने भरलेलं आहे. सावली आणि सारंगने मिळून घराच्या गणपतीची जय्यत तयारी केली आहे. सोहम, बबलू आणि अमृता यांच्यासोबत ते सर्व मिळून घरामध्ये गणेश उत्सव साजरा करण्यासाठी खूप मेहनत घेत आहेत. घरात सगळीकडे सजावट, रोषणाई आणि लाडू करंज्यांचा सुगंध दरवळत आहे. या आनंददायी वातावरणात सावलीला आपल्या माहेरची आठवण येत असते. अशातच सारंगने सावलीला एक सुखद धक्का दिला. तो सावलीला म्हणाला, सावली, आपल्या घरी गणपतीनिमित्त एक मोठी पूजा ठेवलेली आहे. मी विचार करत होतो की आपण तुझ्या आईवडिलांना आणि सखदेव दादाला देखील आपल्या घरी बोलूया. खूप दिवस झाले त्यांची आणि तुझी भेट झाली नाहीये. त्यांना भेटून तुला नक्कीच आनंद होईल. सारंगचे हे शब्द ऐकून सावलीला इतका आनंद झाला की तिचे डोळे पाणावले. तिला विश्वासच बसत नव्हता की सारंग तिच्या माहेरच्या लोकांना इतका विचार करत आहे. ती आनंदाने म्हणाली, सारंग सर, तुम्ही तर माझ्या मनातलं ओळखलं. आपल्या सासरच्या लोकांकडून आपल्या माहेरच्या लोकांचा इतका आदर पाहून तिला खूप समाधान वाटले. सारंगची इच्छा ऐकून सावलीला खूप आनंद झाला. तिने लगेचच आपल्या आईला म्हणजेच कानूला फोन लावला. फोनवर कानूने विचारले, बाळा सावली, कशी आहेस तू आणि आज अचानक फोन कसा केलास? त्यावर सावलीने अत्यंत उत्साहात सांगितले, आई, आपल्या घरामध्ये गणपती बसलेला आहे आणि गणपतीनिमित्त आमच्या घरी एक मोठी पूजा ठेवण्यात आली आहे. सारंग सरांची इच्छा आहे की तुम्ही दोघे या पूजेसाठी यावं आणि जेवण करून जावं. सोबतच सखदेव दादालाही घेऊन या. त्याला भेटून मला खूप दिवस झाले आहेत. सावलीच्या या आमंत्रणाने कानू आणि एकनाथ दोघेही भारावून गेले. सावलीला तिच्या सासरच्या घरी आनंद आहे आणि तिचा आदर होतोय हे पाहून त्यांना खूप समाधान मिळाले. त्यांनी लगेचच जेवणाचे आणि पूजेचे आमंत्रण स्वीकारले आणि सावलीला तिथे येण्याचे आश्वासन दिले. आता हे कुटुंब पुन्हा एकदा एकत्र येणार असल्याने मालिकेत एक भावनिक वळण पाहायला मिळणार आहे.
गणेश उत्सवाच्या आनंदी वातावरणात आता एक मोठा तणाव निर्माण होणार आहे. गणपतीच्या पूजेसाठी आणि जेवणाच्या कार्यक्रमासाठी तिलोत्तमा आणि चंद्रकांत भैरवीला बोलवण्याचा निर्णय घेतात. तिलोत्तमा चंद्रकांतला सुचवते, यावर्षी आपण भैरवीलाही बोलवूया, म्हणजेच ती आणि तारा यांची भेट होईल आणि तारालाही आनंद होईल. चंद्रकांतला ही कल्पना आवडते आणि तो लगेच म्हणतो, ही तर उत्तम कल्पना आहे, तू लगेच भैरवीला फोन कर. तिलोत्तमा भैरवीला फोन करून सांगते, बघ यंदा आमच्या घरी गणपतीचा उत्सव थाटामाटात होणार आहे आणि आम्ही जेवणाचा कार्यक्रमही ठेवला आहे, तू नक्की यायला हवं. यावर भैरवी लगेच उत्तर देते, तू बोलवलेस आणि मी येणार नाही असं कसं होईल, मी नक्की येणार, तू काळजी करू नकोस. अशा प्रकारे एकीकडे सावलीने तिच्या आईवडिलांना आमंत्रण दिले आहे तर दुसरीकडे तिलोत्तमाने भैरवीला बोलवले आहे. आता पुन्हा एकदा सावली आणि भैरवी यांचा समोरासमोर सामना होणार आहे. गणपतीच्या पूजेसाठी सावलीचे आईवडील एकनाथ आणि कानू घरात पोहोचतात. त्यांच्या पाठोपाठ भैरवी देखील येते. भैरवी एकनाथ आणि कानूला पाहते आणि तिच्या मनात वाईट विचार येतो. तिला आश्चर्य वाटते की हे लोक इथे काय करत आहेत. गणपतीची पूजा व्यवस्थित पार पडते आणि त्यानंतर जेवणाचा कार्यक्रम सुरू होतो. सगळेजण एकाच डायनिंग टेबलवर जेवायला बसतात. सारंग आदराने एकनाथ आणि कानूला म्हणतो, आई बाबा तुम्ही प्लीज जेवायला बसा. सगळे जेवायला बसतात. तेवढ्यात भैरवी येते. तिलोत्तमा तिला आपल्या बाजूला बसायला सांगते. जेव्हा भैरवी पाहते की एकनाथ आणि कानू तिच्याबरोबर एकाच पंक्तीत बसलेले आहेत तेव्हा तिचा संताप होतो. तिच्या डोक्यात अहंकार शिरतो. ती जोरात ओरडते, उठा, तुमची लायकी तरी आहे का माझ्यासोबत एका टेबलावर बसून जेवण्याची? तुम्ही भिकारडी लोक माझ्या तुकड्यावर जगणारी आहात. आजपर्यंत मी तुम्हाला पैसे दिले, माझ्या उपकारांवर तुम्ही इथे आहात, नाहीतर रस्त्यावर भीक मागत बसला असतात. भैरवीचे हे शब्द ऐकून सगळ्यांना धक्का बसतो. सारंगला मोठा धक्का बसतो तर सावलीच्या चेहऱ्यावरचे सगळे हसू निघून जाते. भैरवी एकनाथ आणि कानूला खूप काही सुनावते. घरातील सगळेजण तिथे असताना सावलीच्या आईवडिलांचा मोठा अपमान होतो. हे पाहून सावलीला असह्य होते. ती पेटून उठते आणि भैरवीला म्हणते, तुम्ही काय बोलत आहात? माझ्या आईवडिलांचा अपमान करण्याचा तुम्हाला कोणी अधिकार दिला? माझ्या आईवडिलांबद्दल बोललेला एकही शब्द मी सहन करणार नाही. हो, तुम्ही आम्हाला मदत केली यात शंका नाही, पण मीही तुमच्यासाठी जे काही केले आहे ना ते देखील फार मोठे आहे. आता जर तुम्ही माझ्या आईवडिलांना एकही शब्द बोललात तर मी तुम्हाला दिलेला शब्द मोडून टाकेल आणि मग तुमचं काय होईल हे लक्षात ठेवा. सावलीने भैरवीला हे चांगलेच ठणकावून सांगितले. हे पाहून सगळ्यांनाच धक्का बसतो. तिलोत्तमा आणि इतरांना कळत नाही की सावली आणि भैरवीमध्ये असं कोणतं गुपित आहे ज्यामुळे सावलीने इतकं ओरडून बोलल्यानंतरही भैरवी शांत बसले. नेमकं या दोघींमध्ये असं काय चाललं आहे जे अजूनही कोणालाच माहीत नाही.
सारंग भैरवीला शांत करत म्हणतो, भैरवीजी, तुम्ही आमच्या घरात पाहुण्या म्हणून आला आहात आणि एकनाथ व कानू देखील आमचे पाहुणेच आहेत. असं वागणं तुम्हाला शोभत नाही. कोणताही माणूस लहान किंवा मोठा नसतो. सगळी माणसं समान असतात. माणसाने माणुसकी जपली पाहिजे. सारंगच्या या शब्दांनी तिथे उपस्थित असलेल्या प्रत्येकाला विचार करायला भाग पाडले. मात्र ऐश्वर्याला हे पाहून खूप आनंद होत असतो. सावलीच्या आईवडिलांचा झालेला अपमान पाहून तिला एक राक्षसी आनंद झालेला असतो आणि तिच्या चेहऱ्यावरचं हसू लपवता येत नव्हतं. तिलोत्तमा लगेच सगळ्यांना शांत करण्याचं आव्हान करते आणि परिस्थिती सांभाळण्याचा प्रयत्न करते. सारंग आणि सावलीला भैरवीचं हे वागणं अजिबात आवडलेलं नसतं. त्यांना भैरवीच्या या उद्धटपणाचा खूप राग येतो. दुसरीकडे भैरवीचा राग मात्र अनावर झालेला असतो. एकनाथ आणि कानू तिच्यासोबत एकाच पंक्तीत जेवायला बसलेले असतात. ही गोष्ट तिला सहन होत नाही. तिचा अहंकार तिला शांत बसू देत नाही. संतापून ती तडक तिथून निघून जाते. तिच्या पाठोपाठ तारा धावते. तिलोत्तमा भैरवीला थांबवण्याचा आणि तिला समजून सांगण्याचा भरपूर प्रयत्न करते, पण भैरवी ऐकण्याच्या मनस्थितीत नसते. तिचा राग इतका वाढलेला असतो की ती तिथून कोणाचेही ऐकत नाही आणि तिथून निघून जाते. या सगळ्या प्रकारानंतर सारंग आणि घरातील इतर सदस्यांच्या मनात एकच प्रश्न घोळत असतो, तो म्हणजे सावलीने भैरवीला असं का म्हटलं की मी दिलेला शब्द जर मोडला तर मात्र तुमचं जगणं मुश्किल होईल. त्या एका वाक्यामध्ये नेमकं काय असं दडलं आहे? असा कोणता शब्द सावलीने भैरवीला दिला आहे ज्यामुळे भैरवीसारखी गर्विष्ठ व्यक्ती देखील गप्प बसली? तिलोत्तमाला देखील हाच प्रश्न सतावत होता. सावली आणि भैरवी यांच्यात असं काय गुपित आहे जे अद्याप कोणालाच माहीत नाही? मालिकेच्या येणाऱ्या भागात हे रहस्य उलगडणार का हे पाहणं खूपच मनोरंजक होणार आहे. आता सावली आणि भैरवी यांच्यातील संबंधामध्ये काय बदल होणार आणि भैरवीच्या या वागण्याचा परिणाम तिच्या आणि ताराच्या नात्यावर कसा होणार, या सगळ्या प्रश्नाची उत्तरं लवकरच प्रेक्षकांना मिळतील. या घटनेमुळे मालिकेच्या कथानकाला एक अनपेक्षित वळण मिळालं आहे. आजचा भाग जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. असेच मालिकेचे अपडेट लवकरात लवकर मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.